नागपूरच्या अंबाझरी परिसरात भीषण अपघाताची घटना घडली आहे. एका अज्ञात वाहन चालकाने भरधाव वेगात गाडी चालवत मोटरसायकलला जोरदार धडक दिली आहे. या अपघातात तरुण गंभीर जखमी झाला असून आरोपी वाहन चालक फरार आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करत पुढील तपास सुरू केला आहे. नागपूरमधील शंकरनगर चौकात भीषण अपघात झालाय. ही घटना अठ्ठावीस जानेवारी रोजी रात्री दीड वाजताच्या सुमारास घडली आहे. वाना डोंगरी झेंडा चौक येथे राहणारा सव्वीस वर्षीय अनिकेत कोठीराम ठाकरे हा आपल्या बुलेट मोटरसायकल क्रमांक एम एस चाळीस ए झेड शून्य सहा एक तीन ने जात असताना अज्ञात वाहनाने त्याला जोरदार धडक दिली आहे. या अपघातानंतर आरोपी वाहन चालक घटनास्थळावरून फरार झाला. नागरिकांनी तातडीने गंभीर जखमी अवस्थेत अनिकेतला दंदे हॉस्पिटलमध्ये दाखल केले. त्यानंतर त्याला पुढील उपचारासाठी शालिनीताई मेघे हॉस्पिटल येथे हलविण्यात आले आहे. या प्रकरणी फिर्यादी एकोणतीस वर्षीय निशिकांत कोठीराम ठाकरे यांनी अंबाझरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलीस उपनिरीक्षक इसाई यांनी आरोपी वाहन चालकाविरुद्ध कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस अ भादवी तसेच कलम एकशे चौतीस, एकशे सत्याहत्तर, एकशे चौऱ्याऐंशी मोटर वाहन कायदा अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. तर पुढील तपास पोलीस करीत आहेत. भरधाव वेगाने वाहन चालवणे आणि निष्काळजीपणाने गाडी चालवल्यामुळे अपघातांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. नागपूर पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून आरोपी वाहन चालकाला लवकरात लवकर शोधून योग्य ती कारवाई केली जाईल.